चांदवड येथे पेट्रोल पंप चौफुलीवर मोठा अपघात, एक महिला ठार, दोन जखमी. चांदवड चौफुली येथे सायंकाळच्या दरम्यान रस्ता ओलांडणाऱ्या महिलांना एका ट्रकने जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात घडला आहे. चांदवड बसस्टँडवर कोणत्याही बस ह्या बसस्टँडमध्ये येत नसल्याने मालेगाव व नाशिक येथे प्रवासास जाण्यासाठी सर्वच प्रवाशांना पेट्रोल पंप चौफुली या ठिकाणी जावे लागते. लासलगाव येथून आपल्या नातेवाईकाचा कार्यक्रम आटपून मालेगावकडे परतणाऱ्या तीन महिलांना रस्ता ओलांडताना ट्रक क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय त्र्याण्णव तेरा या ट्रकने अक्षरशः चिरडले आहे. या अपघातात गुणमाला श्रीपाद पहाडे, वय पासष्ट वर्ष, राहणार सोयगाव मालेगाव या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून सुशीला श्रीपालचंद पहाडे व अनिता विनोद पहाडे या दोन महिला जखमी झालेल्या आहेत. चांदवड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास चांदवड पोलीस करीत आहेत. Lokmanya T V four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.